Srinagar येथील अशोक स्तंभाच्या तोडफोडीवर Prakash Ambedkar काय म्हणाले? श्रीनगरमधील अशोक स्तंभाच्या तोडफोडीवर ॲडव्होकेट Prakash Ambedkar संतापले. मुस्लिमांनी देशाला दार-उल-अमन समजावे, दार-उल-इस्लाम नाही. ॲडव्होकेट आंबेडकर. नमस्कार, मी समीक्षा गोळे, प्रबुद्ध भारतमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी जम्मू काश्मीरमधील श्रीनगरमध्ये भारताचे राष्ट्रीय चिन्ह असलेल्या अशोक स्तंभाची तोडफोड झाल्याच्या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी आपल्या अधिकृत एक्स पूर्वीचे ट्विटर हँडलवरून या घटनेवर भाष्य करताना हे राष्ट्रीय चिन्ह सर्व भारतीयांचे असून अशा कृतींमुळे मुस्लिम समाज देशात स्वतःला वेगळं पाडत असल्याचे म्हटलं आहे. तसेच ॲडव्होकेट आंबेडकर यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे, मी श्रीनगरमध्ये भारताचं चिन्ह अशोक स्तंभ तोडल्याची तीव्र निंदा करतो. राष्ट्रीय चिन्ह हे भारतातील सर्व नागरिकांसाठी आहे, ते एखाद्या व्यक्ती किंवा गटाचं नाही, तर संपूर्ण राष्ट्र आणि तिथल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतं. त्याचप्रमाणे या घटनेला पाठिंबा देणाऱ्यांवरही त्यांनी जोरदार टीका केली आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय चिन्हाची तोडफोड करून आणि त्याला पाठिंबा देऊन मुस्लिम स्वतःला आणि संपूर्ण समाजाला भारतात वेगळं पाडत आहेत, असं त्यांनी ट्विटमध्ये नमूद केलं. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी मुस्लिम समाजाला एक महत्त्वाचा संदेश दिला. मुस्लिमांनी हे समजून घेतलं पाहिजे की भारत दार-उल-अमन आहे, दार-उल-इस्लाम नाही. या वाक्याद्वारे त्यांनी भारताची ओळख शांतताप्रिय राष्ट्र अशी आहे, धार्मिक राष्ट्र नाही, यावर भर दिला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा प्रबुद्ध भारत आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.